नमस्कार मंडळी, आज ना मंडळी डाळ तांदळापासून ढोकळा आणि त्याच्यासोबत खायसाठी अशी चटपटीत चटणी बनवलेली आहे. मस्त स्प मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा ढोकळा झाला होता. बघू शकताय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. अप्रतिम लागत होता, चवीला सुद्धा भन्नाट लागत होता आणि ही चटणी आवर्जून सांगते बनवायला. तर बघू शकताय मस्त असा जाळीदार फुगून तडम झालेला आहे ढोकळा. शक्यतो असा मा ढोकळा कधी बनत नाही आपला, पण अशा टिप्स फॉलो करून तुम्ही जर बनवला तर तुमचासुद्धा ढोकळा अशाच पद्धतीने बनल. तर आता इथे मी डाळ घेतलेली आहे, चणा डाळ. तर एक वाटीला थोडंसं कमी डाळ घेतलेली आहे आणि एक वाटीला थोडंसं कमी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ डाळ डाळ एकत्रच करायचं आणि एकत्रच भिजत ठेवायचं आहे आपल्याला. एक दोन पाण्यानं धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता हे जे तांदूळ आहेत मी रॅशनचे यूज केलेले आहेत, तुम्ही कोणतेही यूज करू शकताय. फक्त इंद्रायणी सोडून बाकीचे कोणतेही तांदूळ घेतलं तरी चालेल. तर आता ह्याला धुवून घेतलेलं आहे मी आणि आता पाणी घालून याच्यामध्ये एक रात्रभर तरी भिजत घाला, नाही तर सकाळी भिजत घातलं तर संध्याकाळी वाटून घ्यायला, तर दिवसभरासाठी किंवा भि भिजत घालू शकताय. तर बघू शकताय आता हे रात्रभर मी भिजत घातलं होतं. तर आता इथं मस्त भिजून झालेली आहे डाळ, अशी मऊसूत लागते. तर आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. डाळ तांदूळ दोन्ही एकत्रच वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. आणि आता इथं इथं मी हिरवी मिरची घातलेली आहे, तिखटवाली हिरवी मिरची आहे ही. तर दोन तीन हिरवी मिरची घातलेली आहे, आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि लसूण घातलेला आहे. मोठ्या पाकळ्या होत्या म्हणून मी एक दोन तीनच घातलेले आहेत. तर तुम्ही जास्त प्रमाणात आवडत असेल तर जास्त प्रमाणात घालू शकताय. रवाळ टेक्स्चरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय ब दुसरी ही बॅच मी तसेच वाटून घेणार आहे. तर आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं रवाळ टेक्स्चरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. रवाळ टेक्स्चरमध्ये वाटल्याने खूप ढोकळा फुगण्यास मदत होते. तर बघू शकताय पूर्ण बॅटर आता आपलं वाटून झालेलं आहे. याच्यामध्ये काहीच घालायचं नाही आत्ता सध्याला, काहीच न घालता ह्याला एक सात ते आठ तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेव ठेवून द्यायचं आहे. जसं इडलीचं पीठ आंबण्यासाठी ठेवतो ना तसंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. रात्रभरासाठी सुद्धा ठेवू शकताय. सकाळी ता डाळ भिजत घाला आणि रात्री वाटा, मग रात्रभर भिज भिजून जाईल किंवा फर्मेंट होईल तुमचं पीठ. बघू शकताय पिठाला मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि पीठ आपलं आंबलेलं आहे किंवा फर्मेंट झालेलं आहे म्हणू शकताय ढोकळ्याचं. तर मस्त लागतं असं आंबल्यानं, पी पीठ आंबवल्यानं मग खूप छान चव येते या ढोकळ्याला. तर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत.
आता इथं बघा एका वाटीमध्ये आपल्याला हळद घ्यायचं आहे. सोडा पाव चमचा याच्यातच टाकत आहे मी. आपल्याला अलग वाटीमध्ये घेऊन एक दोन तीन चमचे पाण्या पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. अलग का घालायचं आहे तर असंच डायरेक्ट जर हळद घातला आपण हळद आणि सोडा तर डा डॉट डॉट असे कलर येतील त्याच्यामध्ये ढोकळ्यामध्ये. तसा कलर येऊ नये म्हणून मी अगोदर दोन तीन चमचा पाण्यामध्ये हळद आणि सोडा मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकताय मग आतमध्ये हे मिश्रण ओतून दिल्याच्या नंतर पीठ असं फसफसत आहे मस्त. आणि आता आपण एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्याने पूर्णपणे हळद लागू होते, सोडासुद्धा लागू होतो. सोड्याच्या ठिकाणी तुम्ही इनोसुद्धा वापरू शकताय, पण इनोचा फ्लेवर थोडासा आंब आंबट येतो म्हणून मग मी इनो न वापरता आपला खायचा सोडाच वापरलेला आहे. आता एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे मी अगोदरच. आता जेवढं मावेल तेवढं आपल्याला पीठ याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. ढोकळ्याचं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही बबल्स असतील ते निघून जातील. आता इथं मी कढईमध्ये पाणी ठेवून दिलेलं आहे, पाण्याला उकळी येत आहे आणि वरती स्टँड ठेवलेला आहे. आता ही प्लेट याच्यामध्ये ठेवून द्यायची आहे. तर बघू शकताय, तर तुम तुमच्याकडे कुकरचा डब्बा किंवा मसाल्याचा डब्बा असेल तर ते सुद्धा यूज केलं तरी चालेल. तर बघू शकता आता एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून किंवा उकडून घ्यायचं आहे म्हणू शकताय. गॅसची फ्लेम उकळी आल्याच्या नंतर पाण्याला मीडियम करून घ्यायची आहे. बघू शकताय पंधरा ते वीस मिनिटं आपण हे ढोकळा उकडून घेतलेला आहे आणि आता याला थोडंसं मीडियम थंड करून घेणार आहोत आपण. आणि आता बघू शकताय ढोकळा उकडलेला कसं काय समजायचा, चाकू आतमध्ये घुसवून बघायचा, पूर्णपणे असा कोरडा निघाला पाहिजे चाकू, अजिबात पीठ लागलं नाही पाहिजे. तर समजून जायचं आपला ढोकळा परफेक्ट असा उकडलेला आहे किंवा झालेला आहे. तर आता याला चौरस आकारामध्ये कापून घ्यायचा आहे. ढोकळा हा चौरस आकारामध्येच असतो. तर बघू शकताय अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कापून घ्यायचा आहे म्हणू शकताय. एक पीस मी काढून दाखवत आहे. बघू शकताय चारी बाजूने आणि खालच्या सुद्धा बाजूने जाळी सुटलेली आहे. बघू शकताय असा परफेक्ट ढोकळा बनवण्यासाठी अशा नक्की टिप्स फॉलो करा, म्हणजे माझ्या पद्धतीने जर बनवलात तर नक्की तुमचा सुद्धा ढोकळा परफेक्ट बनेल. तर बघू शकताय सगळ्याच ढोकळ्याला जाळी सुटलेली आहे, अप्रतिम झालेला आहे. आणि मी याला फोडणी वगैरे किंवा तडका वगैरे वरनं देणार नाही, साधासुद्धा बनवणार आहे. तर आता याच्यासाठी मी चटणी बनवणार आहे सर्वात अगोदर. तर ती चटणी एकदम स्पेशल चटणी आहे. अशा पद्धतीने नक्की बनवून का पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा ही चटणी नक्की आवडेल. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. अगोदर मी शेंगदाण्याचं कूट मोठं मोठं वाटून घेतलं होतं. त्याच मिक्सरच्या जारमध्ये आता मी डाळवा टाकत आहे. दोन तीन चमचे डाळवा आणि चार ते पाच हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, दोन लसणाच्या पाकळ्या आणि थोड्या प्रमाणात मी बनवत आहे म्हणून मी इथं कमी कमी टाकलेलं आहे आल्याचा तुकडा आणि लसूण. तुम्हाला आवडत असेल तर जास्तसुद्धा टाकू शकताय. तर बघू शकताय आता याच ठिकाणी मी हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्या काड्यासुद्धा मी यूज केलेल्या आहेत या ठिकाणी. काड्यामध्ये खूप विटॅमिन असतं, ते सुद्धा घालू शकताय तुम्ही. आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. तर आता इथं बघू शकताय चवीनुसार मी मीठ टाकत आहे याच्यामध्ये. तर चटणी टे आणखीन टेस्टी होण्यासाठी मी इथं दही घातलेलं आहे दोन चमचे. तर आवर्जून सांगते दही घालायला खूप छान फ्लेवर येतो दह्याने. तर दोन चमचे इथं मी दह्याचा वापर केलेला आहे. तर बघू शकताय मस्त असं आता याला बारीक आपण वाटून घेणार आहोत. नंतर थोडंसं मी अर्धी वाटी पाणीसुद्धा घातलं होतं याच्यामध्ये. जास्तच घट्टसर वाटत होती चटणी म्हणून मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. बघू शकताय मस्त अशी चटपटीत चटणी आता आपली रेडी आहे म्हणू शकताय. अप्रतिम दिसते, चवीला सुद्धा भन्नाट लागते आणि ढोकळासुद्धा असा मऊ लुसलुशीत स्पॉन्जी होतो आणि खाण्यासुद्धा म छान लागतो. नक्की बनवून ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.